श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या वर्षीची स्वामी महाराज पुण्यतिथी दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे व त्याचा सप्ताह वीस एप्रिलपासून सुरू होत आहे. जसं आपण प्रकट दिनाच्या वेळी करतो तसंच पुण्यतिथीच्या आधीसुद्धा सात दिवस, अकरा दिवस किंवा एकवीस दिवस त्या अगोदरपासून सेवा सुरू करण्याची प्रथा आहे. तर त्याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की त्याच्या आधी आपण कुठल्या अशा सोप्या आणि अत्यंत प्रभावी अशा सेवा करू शकतो त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, स्वामी पुण्यतिथी ही प्रकटली आहेत इतकी की उत्सवासारखी वगैरे साजरी होत नाही. त्याची काही दोन कारणं आहेत. पहिलं म्हणजे तर स्वामींनी आपल्याला स्वामी सोडून गेले, त्यांनी देह ठेवलं याचं दुःख असतं काहींना. आणि दुसरं म्हणजे मुळात की स्वामी आपल्याला काही सोडून वगैरे गेलेत असं स्वामी भक्त मानतच नाहीत. स्वामी कालही होते, आजही आहेत आणि उद्याही असणार आहेत अशी स्वामी भक्तांची श्रद्धा असते. आणि स्वामींनी सुद्धा अनेक भक्तांना समाधी घेतल्यानंतरही दर्शन देऊन आपण जरी सगुण रूपाने सदेह जरी तुमच्यासोबत नसले नसले तरी स्वामी तरी निर्गुण रूपात, सूक्ष्म रूपात स्वामी कायम संचार करत असत, कायम आपल्यासोबत असत, हे स्वामींनीच अनेक भक्तांना सांगितलेलं आहे. आणि स्वामींचा अहम गया नाही हे वचन तर आपल्याला माहीतच आहे. स्वामींनी फक्त समाधी घेतली म्हणजे आपलं एक लीला संपली, एक अवतार कार्य आपलं संपवलं. जसं समुद्राची एक लाट ओसरली म्हणजे समुद्राचं अस्तित्व संपत नाही, तसंच स्वामी तत्व स्वामी हे कायम आपल्यासोबत असतात, कायम आपल्या पाठीशी असतात, हे आपण लक्षात ठेवायचं. आज आपण ज्या काही सेवा पाहणार आहोत ना त्या तुम्ही घरी घरी करू शकता. तुमच्या किंवा तुमच्या जवळ जर मठ असेल स्वामींचा किंवा मठ नसेल तर दत्त मंदिर असेल तिथे जाऊन करू शकता. नसेल शक्य घरी केलं तरी काही हरकत नाही. आणि एक महत्त्वाचा सांगायचा मुद्दा असा की आपण सप्ताहाबद्दल बोललो. स्वामी पुण्यतिथीच्या आधी जो सप्ताह झाला होता तर अनेक मठांमध्ये त्यानिमित्त नामजप सप्ताह वगैरे असे अनेक कार्यक्रमांचे आयोजन केलेलं असतं. तुमच्या आसपासच्या मठांमध्ये असं काही आहे का तर ते पहा, असेल तर तुम्हाला त्यात सामील होता येईल. म्हणून हा व्हिडिओ आपण इतक्या अगोदर टाकत आहोत की तुम्हाला जर ही सगळी माहिती घेऊन काय सेवा करायची, कसं कसं करायचं हे छानपैकी ठरवता येईल. चला तर मग आजच्या आपल्या सोप्या आणि अत्यंत प्रभावी अशा स्वामी सेवांकडे वळूया. तर सर्वप्रथम जी सेवा आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. हा ग्रंथ हा ग्रंथ प्रचंड स्वामी भक्तांमध्ये प्रिय आणि प्रचलित आहे आणि याची भाषा सुद्धा सोपी आहे. एकवीस अध्यायांची ही पोथी आहे. त्यामुळे तुम्ही कसं करू शकता की रोज जर तुम्हाला अख्खी पोथी वाचणं शक्य होत नसेल तर म्हणजे एकवीस अध्यायातच पूर्ण वाचू शकत असाल तर एक एक ते दीड तास लागतो.
ही पोथी वाचायला. कसं तुमच्या वाचनाच्या स्पीडवर सुद्धा आहे. तुम्हाला जर ओळखायचीच असेल तर तुम्ही नियमित वाचत असाल तर लवकर होते. नवीन वाचत असाल तर थोडा वेळ लागू शकतो. तसं एक ते दीड तासात ही संपूर्ण पोथी पूर्ण होते. तर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही पूर्ण वाचू शकता अथवा रोज तीन अध्याय जरी वाचले तरी सात दिवसात ही पोथी पूर्ण होते. ही सेवा तुम्ही करू शकता. दुसरी पुढची सेवा आहे की श्री भक्त कवी मिलिंद माधव विरचित स्वामी समर्थ स्तोत्र महात्म्य. अगदी छोटंसं हे स्तोत्र महात्म्य आहे. यात स्वामींचं संपूर्ण अवतारापासून ते समाधीपासून संपूर्ण चरित्र अगदी संक्षिप्त रूपात रसाळ गोड भाषेत सांगितलेलं आहे. हे अनेक पुस्तकांमध्ये येतं किंवा ह्याची स्वतंत्र एक पोथीसुद्धा मिळते. पंधरा एक रुपयाला ही छोटी पोथी मिळते. अनेक भक्त ही सेवा मठांमध्ये करतात, कारण कसं छोटं असल्यामुळे आणि भाषा सोपी असल्यामुळे पाच ते दहा मिनिटांमध्ये हे स्तोत्र महात्म्य वाचून पूर्ण होतं आणि अत्यंत फलदायीसुद्धा आहे. तर तुम्हाला जवळच्या मठात ही पोथी मिळू शकते किंवा जवळ कुठे तुमच्या पूजा साहित्याचं पोथी पुस्तक वगैरे मिळतात असं दुकान असेल तर तिथे पूजा सामानाचं तिथेसुद्धा ही पोथी मिळू शकेल. तर ही सेवासुद्धा तुम्ही केलीत एक दहा मिनटं पंधरा मिनटं लागतात तरीसुद्धा चालेल. यापुढची सेवा तुम्ही अशी करू शकता की अकरा माळ स्वामी समर्थ जपाला एक साधारण पंधरा ते वीस मिनटं लागतात. म्हणजेच व्यवस्थित तुम्ही जप केलात तर पंधरा मिनटात किंवा वीस मिनटं जास्तीत जास्त लागू शकतात. तर अकरा माळ स्वामी समर्थ जप तुम्ही करू शकता. घरी किंवा मठात बसून कुठेही केला तरी चालेल. नसेल वेळ मिळत तर तुम्हाला अकरा माळे करायचा तर किमान एक माळ तरी स्वामींचा जप हा करायला हवा. मित्रांनो बघा, सकाळी लवकर उठून तुम्ही ऑफिसला वगैरे जाण्याच्या आधी सकाळी लवकर उठून एक माळ जप करू शकता किंवा आल्यावरती संध्याकाळी बसून तुम्ही आरामात हे या माळी जपू शकता. याचं याबद्दल याचं काही नाही, फक्त नॉनव्हेज वगैरे खाऊन माळ जपायची नसते, तेवढं मात्र ध्यानात घ्यायला हवं. आता जप माळ संदर्भात आपण बोललो तर त्याचं पुढे येतं की स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्रांचं नामस्मरण. आता नामस्मरणाला तसे काहीही नियम नाही आहेत. तुम्ही कधीही कुठेही कसेही शांतपणे बसून हे श्री स्वामी समर्थ मंत्राचं नामस्मरण करू शकता. मगाशी आपण म्हटलं की नॉनव्हेज वगैरे खाऊन माळ जपत नाही, पण नामस्मरणाला तेही लागू होत नाही. तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा स्त्रियांचं काही असतं की मानसिक धर्माच्या वेळी किंवा स्त्रियांचं काही असतं की मासिक धर्माच्या वेळी पोथ्या वगैरे वाचता येत नाहीत, माळ जपता येत नाही, तर त्या काळातसुद्धा तुम्ही नामस्मरण मात्र तुम्ही अवश्य करू शकता. त्यामुळे नामस्मरण ही सेवा तही करायची आहे. बघा, कुठेही करू शकता. तुम्ही प्रवासात असाल, ऑफिसमध्ये असाल, जिथे कुठे तुम्हाला थोडा निवांत वेळ मिळेल तिथे स्वामींचे नामस्मरण हे करायचं आहे. आणि दिवसभर कायम नेहमी जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा नामस्मरण हे स्वामींचं चालू ठेवायचं, कारण त्याला काहीच नियम नाही. अगदी सोपी सेवा आहे. फक्त आपण डोळे मिटायचे, शांत बसायचं आणि श्री स्वामी समर्थ असं आपल्या मनातल्या मनात चालू ठेवायचं. ह्याचं तुम्हालाच फरक जाणवेल की जसं तुम्ही नामस्मरण करत राहाल तसं एक थोड्या वेळाने इतकं तुम्हाला छान फ्रेश आणि मन शांत झालेलं असेल, सगळे जी काही नकारात्मकता असेल, मनातले विचार असतील, सगळे शांत झालेले असतील. हा अनुभव तुम्ही घेऊन बघा. कलयुगात नामस्मरण किंवा नामजप या सेवेला जास्त महत्त्व दिलेलं आहे. मित्रांनो, या सेवेचा तुम्हाला इतका गोष्टींसाठी वेळ मिळत नसेल काय तर ही सेवा तर तुम्ही अवश्य करू शकता, कारण याला बघा स्थळ, काळ, वेळ याचे काही नियम नाहीत. त्यामुळे ही सेवा करायला आता आपल्याला काहीच हरकत नाही. मित्रांनो, यापुढची सोपी सेवा म्हणजे स्वामींच्या नामावली. स्वामींच्या अनेक नामावली आहेत, एकशे आठ असतात किंवा सहस्त्र नामावली असतात. तुम्हाला जी जमते, जेवढा वेळ आहे जी जमते ती तुम्ही वाचू शकता. तुमच्याकडे कमी वेळ आहे तर एकशे आठ नामावली वाचली तरी चालेल, किंवा तुम्हाला जमत असेल तर सहस्त्र नामावली वाचली तरीही चालेल. एक दहा ते दहा मिनिटात ही सहस्त्र नामावलीसुद्धा वाचून होते. तीही सेवासुद्धा तुम्ही करू शकता. आणि नामावली वाचण्याचे एक महत्त्व आणि कारण म्हणजे असं की त्या प्रत्येक नावागावामागे स्वामींबद्दल काहीतरी त्यांचं दिव्यत्व, त्यांचं कार्य, त्यांची लीला यांच्याबद्दल काहीतरी माहिती असते. त्यावरून ते स्वामींचं नाव आलेलं असतं. तर ती नामावली वाचताना आपल्याला त्यासुद्धा गोष्टी कळतात आणि अधिक आपल्याला आनंद होतो आणि अधिक आपली सेवा जी नामावली वाचण्याची आहे ती चांगल्या प्रकारे होते. मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला जर हे जमत असेल तर ही सेवासुद्धा तुम्ही करू शकता. पुढे असं की संक्षिप्त गुरुचरित्र हे ग्रंथ येतात. श्री स्वामी दत्तावधूतांचाच खूप प्रसिद्ध आहे. संक्षिप्त गुरुचरित्र एक सात अध्यायांची पोथी आहे. अर्ध्या तासाच्या आत वाचून होते. किंवा इतरही अनेक संक्षिप्त गुरुचरित्र येतात, अगदी छोटी छोटी पण येतात की बावन्न अध्याय गुरुचरित्र येत असे. अनेक संक्षिप्त गुरुचरित्रांचे संक्षिप्त प्रकार येतात. त्यातलं तुम्हाला जे जमतंय, जसा वेळ आहे त्यातलं तुम्ही ते निवडून ते वाचू शकता. असं काही नाही हेच वाचायला हवं तेच वाचायला हवं, आणि याला तशी नियमही कठीण नसतात.
त्यामुळे तुम्हाला जर ही सेवा करायला आवडत असेल तर ही सुद्धा संक्षिप्त गुरुचरित्र वाचनसुद्धा तुम्ही या काळात करू शकता. त्यानंतर गुरुलीलामृत हा ग्रंथ वामनबुवा वैद्य किंवा वामनबुवा ब्रह्मनिष्ठ यांनी लिहिलेला गुरुलीलामृत हा बावन्न अध्याय ग्रंथ आहे आणि ठाण्याचे आनंद भारती महाराज यांनी लिहिलेला एकवीस अध्याय ग्रंथ आहे. तर मी बावन्न अध्यायांच्याबद्दल बोलत आहे. तर हा ग्रंथसुद्धा तुम्हाला जमत असेल बावन्न अध्याय तर तो सुद्धा तुम्ही या सात दिवसात पूर्ण करू शकता. अनेक हा ग्रंथसुद्धा स्वामी चरित्र सारामृता इतकाच प्रसिद्ध आणि प्रचलित आहे. त्यामुळे अनेक भक्त हा ग्रंथसुद्धा वाचतात. जर तुम्हाला मिळाला, उपलब्ध असेल, वेळ असेल तर हा ग्रंथसुद्धा तुम्ही वाचू शकता. पुढची सेवा अशी आहे की स्वामींची अनेक स्तोत्र आहेत. अनेक स्वामी भक्तांनी लिहिलेली छान गोड रसाळ भाषेत लिहिलेली स्तोत्र आहेत. काही मोठी आहेत, काही छोटी आहेत. तर त्यातलं तुम्हाला जे आवडतं, तुम्हाला जे जमतंय, तुम्हाला जसा वेळ आहे त्याप्रमाणे ते तुम्ही निवडू शकता, ते स्तोत्र वाचू शकता. बघा कसं मित्रांनो, ह्या ज्या आपण सगळ्या सेवा सांगितल्यात यातनं तुम्हाला जे आवडतं, तुम्हाला जे पटतं, जे जमतं, जसा तुमच्याकडे वेळ आहे ते तुम्ही निवडून ते तुम्ही सेवा करायची. बघा जसं तुम्ही ठरवू शकता की मी स्वामींचे अनाम माळ जप करेन आणि अमुक स्तोत्र म्हणजे किंवा मी स्वामींची नामावली वाचेन आणि नामस्मरण करेन किंवा चरित्र सारामृत वाचून अमुक माळ जप करेन, हे तुम्ही ठरवायचे. मित्रांनो, पुढे असं आहे की किमान जर तुम्हाला काही जमत नसेल तर किमान स्वामींच्या मठात तरी जा. नियमित या सात दिवसात तरी रोज जाऊन बसा. स्वामींच्या मठात कसं असतं, स्वामींच्या मठात तिथे सतत नामस्मरण, हे ग्रंथ वाचन, पारायण, होम हवन हे सगळं चाललेलं असतं. त्यामुळे तिथे एक स्वामींचं तत्व जागृत असतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी असते मित्रांनो. त्यामुळे आपण जेव्हा तिथे जातो ना, त्यामुळे तेव्हा आपल्यातली जी नकारात्मकता असते, कसं असतं, आपण दिवसभर इथे तिथे जातो, अनेक विचार, अनेक लोकांना भेटतो, अनेक गोष्टी करत असतो, त्या सगळा हा जो कचराच म्हणता येईल, नकारात्मक विचारांचा वगैरे हा जो कचरा, हा सगळा नकारात्मकता तिथे गेलं की निघून जाते आणि तिथली जी स्वामींची पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना ती आपल्याला मिळते. म्हणून तुम्ही अनुभव केला असेल की जेव्हा तुम्ही मठात जाता, एक पाच दोन मिनटं जरी तिथे बसलात तरी तुम्हाला बघा किती मन शांत झाल्यासारखं वाटतं. मित्रांनो, हा अनुभव घ्या. तुम्हाला जर सेवा करत जमत नसेल तर मठात जाऊन बसा, तिथे थोडं नामस्मरण करा किंवा तेही नसेल, तुम्हाला पटत नसेल, जमत नसेल किंवा तर स्वामींशी बोला. स्वामीसमोर छान मठात मोठ्या मूर्त्या असतात किंवा काही मठात मोठे फोटो असतात स्वामींचे, अगदी स्वामी आपल्या समोरच बसलेत अशी कल्पना करा, त्यांच्याशी बोला, जे काही मनातले आहे ते शेअर करा. नामस्मरण तर करूच शकता.
तुम्ही माळा तुम्हाला नसेल जपता येत, एक दोन पाच मिनटं नामस्मरण करा आणि याचासुद्धा तुम्ही अनुभव घ्या की बघा तुम्ही मठात जाण्याच्या आधी आणि ही सेवा केल्यानंतर जेव्हा मठातून बाहेर पडता तेव्हा तुमचं मन किती शांत झालेलं असेल, तुम्हाला किती फ्रेश पॉझिटिव्ह वाटत असेल. चला तर मग स्वामींची मनापासून जास्तीत जास्त सेवा आपण सगळे करूया. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.